Halad Rusali Kunku Hasal मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळत आहे, बाळजाबाईंनी कृष्णाचं लग्न जयकांतसोबत ठरवलेलं असतं. भक्ती देवाकडे प्रार्थना करते की काहीही कर आणि हे लग्न होऊ देऊ नको. इकडे आपण पाहत आहोत की दुष्यंत खूप आनंदी असतो. फुलांचा बुके वगैरे घेऊन गौतमीसाठी तो आलेला असतो, परंतु ती ऑफिसमध्ये नसते, त्यामुळे तिला शोधतो आणि त्याच्या रूममध्ये येऊन पाहतो तर काय, दुष्यंतला गौतमी अशा अवस्थेत दिसते की हे पाहून दुष्यंतच्या पायाखालची जमीनच सरकते. गौतमीने दुष्यंतला खूप मोठ्या प्रमाणावर धोका दिलेला असतो आणि दुष्यंत तिच्यासोबत लग्नाचे स्वप्न पाहत असतो. तर त्याला गौतमी त्याच्या बॉससोबत अशा नग्न अवस्थेमध्ये सापडते, त्यामुळे तो बुके तिथेच टाकून रडत परत माघारी निघून जातो. तर अशा पद्धतीने आता कृष्णा आणि दुष्यंत यांचं लग्न कसं होणार आहे ते येणाऱ्या भागामध्ये आपल्याला समजणार आहे. त्यासाठी आपल्यासोबत कनेक्टेड राहा.